नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता बघा वाजलेले साडे अकरा वाजत आलेत. आज आहे रविवार आणि सकाळचे साडे अकरा वाजत आलेत. आम्ही तयार रेडी झालेली आहे. इकडे हे पण रेडी झालेले आहेत. आम्हाला जायचं जरा गणपती परवा दिवशी दोन दिवसात येऊन ठेपलेले आहेत. तर काही काही सामान आणायचं आहे. लिस्ट तर केलेली आहे. तर हे बघा इकड इकड लिस्ट केली आहे. तर तो कागद फाडून घ्यावा लागेल. चला आता मग घेतली आहे लिस्ट. आणि पहा हो कप बशा ना.
कपाशा पेली.
तर पहा इकडे किचन ओटा साफ करून ठेवलेले आहे. मावशी आलेल्या आहेत आणि इकडे मावशी आलेले आहेत, बसले आता. तर आता चला आता इकडचं लाईट बीट बंद करते. काय म्हणले तुम्ही ती हे पैसे घ्यायचे राहिलेत ना?
मावशी
चल निघालोय.
छत्री घ्या, पाऊस आला तर तू भिजशील.
चला दोघं निघालो. छत्री घेतली बघा, ऊन पडले. दाखवू का ऊन आहे? आज ऊन पडले आणि हे म्हणले छत्री घे. चला आता जाता जाता हां
स्लीपर घालून घे, आपली स्लीपर घालून घ्यायचं.
किती चपल्या आहेत तुम्हाला? घालत नाही एवढे बूट आहेत ना. आज मी तेच बघ किती बूट आहेत, किती प्रकारचे बूट आहेत तुम्हाला.
बूट रोज घालतो, कंटाळा आलाय.
मला पण भरपूर चपल्या आणि बूट आहेत, ते काढून ठेवणार आहे आता. चला तर आता आम्ही जाता जाता काय करणार आहे, रसिकाकडे निघतोय. रसिकाकडे जाऊन मग आम्ही जाऊ बाहेर. तुम्हाला दाखवते रसिकाने कसं डेकोरेशन केलं. मी पाहिलं नाही, मी फोटोमध्ये पाहिलंय तिने टाकलेला.
साडे अकरा बारा पर्यंत वर
काय येऊ आपण लवकर घरी, लवकर येऊन आणून घरातलं आवरायचंय.
काही नाही आवडत.
अहो आवरायचंय मला फ्रीज बी सगळंच.
अव्वा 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 अव्वा, चांगलं गरम पाणी ओत,
तिने केलंय डेकोरेशन, किती छान केलं रसिकाने. या मस्त केलं ताड्या त्यात रवले कशाने,
हा.
चांगलं गरम पाणी दे त्यात.
ह्याच्या ख खराट्याच्या काड्या घेतल्या, कशाचे घेतल्या मग?
खराट्याच्या कशाला?
ए अव्वा अव्वा ए अव्वा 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 ए
आपलं टूथपिन
हा
अव्वा,
टूथपिन.
हा टूथपिन एवढे होते का टूथपिन?
हो, भरपूर आहे अजून.
म्हणजे काय ते?
ते दात ते पान बरोबर भेटत ते तसे
आंघोळ कर, आंघोळ कर.
हा ते ते टूथपिन मस्त केलंय.
असतात ते ते घालायचे मागे आणि टाकायचे.
हे घरी केलं का रेडीमेड आणलंय वरच?
मी घरी केलंय सगळं.
ए घरी केले तिने,
हा तेच म्हणलं.
ते तुम्हाला ठेवलंय ना, तुम्हाला
तिने फुलं आणलेले आहेत.
मी महालक्ष्मीला असं केलं होतं ना एकदा
घेऊन जायचं तर घेऊन जा.
हा आपण
नगरला,
हा, घेऊन जायचं तर घेऊन जाते पांढरे.
हम्म
पाच हजार रुपये घातले होते डेकोरेशनला त्यावेळेस.
कशाला एवढं नाही लागत, हजार रुपये झालं
काय
बघा.
हे सगळं माझं.
हा
वरच ना?
हा नाही,
हा
नाही सगळं ऑल बघा.
हे तीनशे, हे तीनशे, हे असे मोठी शीट दहा शंभर, हे तीन दोनशे आणि हे फक्त महाग झालंय.
अगं मी महालक्ष्मीला नगरला असताना डेकोरेशनला पाच हजार घातली होती
आपण सगळं डेकोरेशन केलेलं होतं.
हा,
मी
हा त्यावेळेस सगळं
मोठे महालक्ष्मी
त्यावेळेस.
छान केलं, मस्त केलंय रसिकाने.
छान केलंय, छान केलंय.
हम्म बघा पप्पा म्हणे गणपती बसणार नाही त्याच्यामध्ये, बसतोय ना?
बसतो की छोटा आमचा.
बसल बसल.
बघा आम्ही आता
आता टेबल मोठं घेत नंतर बघू, आता सध्या तर छोटेच टेबल.
छान आहे.
आणि हे मुद्दाम पुढे ठेवलं, महाराजा तिथं जातो सारखं.
एक कर. हे कधी आणलेलं का ताडे डेकोरेशनला?
हे मागच्या वर्षीच आहे, तिकडे होतं ना.
छान
हो का, छान आहे.
तुम्हाला पाहिजे का काय?
गेटअप आला त्यांनी,
आहे माझ्याकडे.
हा मस्त.
गेटअप गेटअप आला त्यांनी पण.
हा
तेव्हा असा एक पाठ घ्यायचा पण तुम्ही
हा मग हा हे शंभर दीडशे रुपयाला भेटला
हा दीडशे रुपयाला.
पण
गावातनं.
अहो आपल्याकडे आहे ना पाट, किती घेता
आता कुठला पाठ ठेवती?
तो? ह्याचा नाही का गोल्डनचा सिल्वरचा?
गोल्डनचा पाठ मोठा.
बघा इथंच बारा वाजलेत रसिकाकडनं निघायलाच. चला आलं ग्राउंड फ्लोअर. चला बारीक बारीक पाऊस येऊन गेलाय. कुठे गाडी आणले म्हणते का? हो इथे आहेत गाडी. म्हणलं गाडी आणले म्हणतात, कुठे आहेत कुठे आहेत? बघा बारीकसं येऊन गेलाय गा. हे बघा थोडं ओलं दिसतंय ना. हेमाताईंची गाडी गाडी पिदळायला लागली का?
आमका पेट्रोल काय ती भरती काय?
<clears throat> नाही नाही पेट्रोल तुम्हीच भरणार. हे बघा निघालेत आता आम्ही ला बाहेर सामान आणायला. ते बघा गार वारा आहे, पाऊस पडून गेल्यामुळे. चला आम्ही पेट्रोल भरून निघालो आता. आता बघा ह्यांनी माझ्याजवळ पाच हजार रुपये दिलेत. आता पेट्रोल भरण्यापासून चालू केलंय. आता किती खर्च होतात बघा. आता येईपर्यंत किती राहतात, सगळे संपतात का राहतात बघूया. कारण का पैसा भरपूर लागतोय. पैशाला किंमतच राहिली नाही, एवढा पैसा लागायला लागलाय. पण चष्मा पाऊस आहे, पाऊस आहे बघा बारीक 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 पाऊस यायला लागलाय. सगळ्या चष्म्यावर पाऊस पाऊस पाणी, चष्म्यावर पाणी पाणी. आता इथं नाही बघा, आता बुरुबुरूच आहे, अगदी बुरुबुरू आहे, दिसत पण नाही ते पाऊस. हे बघा गाडी पार्क करायला गेले, कुठे लावतात, लावले वाटतं शेवटी. आले बघा गाडी पार्क करून. ती गर्दी बघा,
त्यामुळं गर्दी फार असते त्या, पाच पाच जण काउंटरला उभारतात.
गर्दी गर्दी गर्दी, ती गर्दी
काय ना त्याला त्याला
किती गर्दी बघा.
चल आपली जेवढी रिक्वायरमेंट आहे ते टार्गेट गर्दी राहणार.
माग ते तर तुम्ही बापरे सगळीकडे गर्दी. यांनी घेतले पडदा, काय गर्दी बघा.
आता हे बघ, अष्टगंध झालं,
हा
कचरा पिशवी आली.
हे बघा दगडूशेठचे ना डेकोरेशन गणपतीचं.
चालेत पुढे. हे बघा डेकोरेशन, गर्दी हो म्हणून आहे बघा. डेकोरेशन बघा कसं केलंय. चला आता निघालोत आम्ही. आता भयंकर गर्दी होती, इतकी गर्दी आणि त्यामधनं मार्ग काढत काढत आम्ही आलोत बघा आता. आणि काय जे काही सगळं काही म्हणजे लिस्ट प्रमाणे घेतलं आहे, तरी सुद्धा बघू आता. आमच्या पिल्लू शेटलाच आमच्या छान घेतलं आम्ही, बनेन बिनेन हो की नाही, सॉक्स बनेन. चला आता हे आता बोळातनं कुठून घुसवायचं बघायला लागलेत गाडी. <laughs> हे बघा इथं आम्ही फर्निचरच्या दुकानात थांबलो आहेत दोघंही. का तर ह्यांनी ना आधीच जाऊन एक टेबल चॉईस केलेला होता आणि ह्यांच्या मनात तो भरला होता, तो टेबल आम्हाला घ्यायचा होता म्हणून आम्ही इथं वेट करत थांबलो होतो. तो गोडाऊनमधून आण आणत होता. हे बघा हे आम्ही इथं झाडाखाली थांबलोत, पाऊस आला म्हणून वाढलाय थोडा पाऊस. आणि आता घरी निघालोत ना आम्ही, पावसापेक्षा हे बघा वादळ वादळ सतत वादळ भयंकर येते, पाऊस कमी आणि वादळ जास्त. हा थांबेल तो पाऊस, पाऊस थांबेल मग इथं थांबलोय आम्ही आता. इथं जास्त वाढलं का? वाढलं नाही काय. हे पहा आता सहा वाजत आलेत आणि आम्ही दुपारी ना घरी यायला आम्हाला चार वाजले. चार नंतर आम्ही जेवण केलं आणि जेवण केलं, थोडीशी आत्ता विश्रांती, कुठं अर्धा तास विश्रांती घेतली नाही. तर ते मावशी आता गेल्या सव्वा पाच वाजता, त्यांच्यासाठी चहा, सासूबाईसाठी कॉफी पण केली आणि आता आमच्यासाठी चहा बनवते आमच्या दोघांसाठी, कारण की नुकतंच आमचं जेवण झालं होतं. चार वाजता आल्यानंतर जेवलं, उशीर झाला, तर म्हणलं आम्हाला चहा काय नको म्हणून मी केलाच नाही. तर आता बनवती चहा. तर हे बघा मी तुम्हाला सकाळी दाखवलं होतं ना, हे सगळं ठेवण्यासाठी ही, ही पट्टी आणली, हे पहा दिसते का, म्हणजे चमची पट्टी. आणि चमचे ठेवायला सुद्धा हे बघा चमचे आणि डाव ठेवायला सुद्धा हे आणलेलं आहे. आणि म्हटलं होतं ना कप आणायचे, हे पहा कप आणलेला आहे. हे सगळे याच्यामध्ये प्लॅस्टिकमध्येच आहेत अजून. अशा प्रकारे भरपूर आम्ही खरेदी पाच हजार रुपये ह्यांनी मला दिले होते, त्यातले आता किती राहिले मी तुम्हाला सांगेन. म्हणजे पाच हजारचं सामान एवढ्याशाच पिशवीमध्ये आलेलं आहे. तुम्हाला दाखव सांगेन मी किती मला वाटतं किती राहिले. हो यो, तुम्ही मला बजेट पाच हजार रुपये माझ्याजवळ दिले होते, त्यातले तेच राहिले, तेच बघते ना, थांबा देतो ना.
हा राहिले किती? ते द्या परत.
त्यातले फक्त बाराशे रुपये राहिलेले आहेत, म्हणजे बाराशे रुपये राहिलेत फक्त त्यातले.
हम्म? आता दीड हजार म्हटली की.
नाही, दीड हजार पैकी चारशे माझे होते आधीचे. <laughs> तर बघा किती खर्च झालेला आहे आज. एवढे पैसे कमवायला लागतो महिना आणि घालवायला लागते किती, पाच मिनटं. पटदिशी माणूस पैसा खर्च करतो. चला तर मग राहिले तेवढेच पैसे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.